नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha YouTube channel. हा हरभरा आता पस्तीस ते चाळीस दिवसाचा झालेला आहे. याच्यावरती आपण आता दुसरी फवारणी घेत आहे. तर दुसरी फवारणी आपण अळी नियंत्रण जास्तीत जास्त फुलधारणेसाठी घेत आहोत. तर आपण आता कोराजन हे अळीच्या नियंत्रणासाठी वापरत आहे. तर पंधरा लिटरच्या पंपसाठी ते तुम्ही दहा एम एल वापरू शकता. आणि हरभऱ्यावरती मर रोग किंवा फुलधारणा गळू नये याच्याकरता तुम्ही यू पी एलचे साप हे बुरशीनाशक पंधरा लिटरच्या पंपसाठी चाळीस ग्राम वापरू शकता. नंतर एक टॉनिक वापरायची आहे आपल्याला, जे जास्तीत जास्त फुलधारणेकरता, तर ते पी आय कंपनीचे बायोविटा एक्स हे टॉनिक आपल्याला वापरायचे आहे. तर याच्या आपल्याला पंधरा लिटरसाठी चाळीस एम एल वापरायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक बारा एकसष्ट झिरो हे खत वापरायचे आहे. तर हे आपल्याला पंधरा लिटरच्या पंपसाठी शंभर ग्रॅम वापरायचे आहे, जेणेकरून हरभऱ्याकरता फुटवे आणि फुलधारणास मदत होईल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.